तर बघू शकतो मित्रांनो, बाजार आज मस्त भरला, शेतकऱ्याचे बाजार. बघ मित्रांनो मित्रांनो आज आहे धुळेचे बाजार, बार आहे मंगळवार.
तीन पहिले दिले.
तर आता बघू शकतो धुळेचे बैल बाजार आहे, शेतकरी बैल बाजार. ते खाली भरते, पण खाली आज कमी आहे, वरती जास्त आहे. आपण थोडा बाजार फिरून बघू आणि किंमत वगैरे माहिती करू. येथे एक मारवी जोडी आहे, आपण शेतकरी आहे का विचारून पाहू. शेतकरी आहे का आपण? अं, कोणता आहे जोडी? मारवी आहे का? हा, अच्छा. कामाचं कसं आहे? कामचं कसं चालू आहे का कामाचं? दात वगैरे? अच्छा. किंमत काय लावलं जोडीचं? ऐंशी हजार. मागताय का कोणी? कितीपर्यंत? सत्तर पर्यंत मागताय. शेतकरीचे जोडी आहे, बघू शकतो. आज ना आज बाजारचे हालचाल काय तुम्हाला दाखवायचे प्रयत्न करू आपण. शेतकरीचे बघू आपण. जोडी आपला आहे का?
हा.
किंमत काय लावल्या जोडीच्या?
हे जोडीचा पन्नास हजार.
पन्नास हजार. दात वगैरे कसं?
हा, कोरा आहेत.
अच्छा. कामाचं?
कामाचं पडा, कामाला सर.
गाडी वगैरे वगैरे सगळं.
हा, पडा.
दात वगैरे पुरा झालाय का?
हा.
दात पुरा झाले. पन्नास हजार मग आहे जोडे. तर मित्रांनो, इथे एक लहान जोडी आहे, बघू शकतो, छोटा मापाचं जोडी आहे. आपण किंमत विचारा. जोडीची किंमत काय लावला?
जोडीचे पंचावन्न.
पंचावन्न. कोणता जात आहे?
हे गावठी आहे.
गावठी आहे. दात वगैरे कसं आहे?
नेमके पुरे होता.
अच्छा. काम वगैरे काय चालतं का कामाला? कामाला चालतं का?
आम्ही घेणार देणार आहे.
अच्छा अच्छा, व्यापारी आहे तुम्ही. बघू शकतो व्यापारीचे. तो सहसा बाजार खाली भरतोय, पण आज वरती पण भरलाय. बस, जोडीची किंमत काय लावलाय? किंमत काय लावलाय जोडीच्या? ठीक आहे, येतो भाऊ, येतो येतो. हॅलो, कुठे आहे ना दादा? हो, ठीक आहे दादा. किंमत क्या लगा इसका? अच्छा. बघू शकतो तर मोठा मापाचे म्हशी, मोठा मापाचे.
दादा नमस्कार. दादा कोणचं आहे, कोणची जात आहे?
लेंडा.
अच्छा, किती महिन्याचं वय किती आहे?
अडीच तीन वर्ष.
अडीच तीन बरस आहे. बघू शकतो मित्रांनो. किंमत काय लावलाय?
तेवीस हजार.
हा, तेवीस.
तेवीस हजार.
मागितलंय का कोणी?
हा, पंधरामध्ये मागताय.
कितीपर्यंत मागता?
पंधरा पंधरा.
पंधरा हजार पर्यंत. आपला अपेक्षा दादा?
सतरा.
सतरा हजार अपेक्षा आहे मित्रांनो, बघू शकतो. नंबर सांगू शकता?
सत्याऐंशी सदुसष्ट एकसष्ट एक्केचाळीस सहासष्ट.
हा, गाव कोणता दादा?
अमन.
ठीक.
बोरगी बांधले. चॅनल कोणता?
शेतकरी वार्ता एम एस एकोणावीस. किंमत क्या लगा इसका?
तीस हजार.
काय फक्त तीस हजार.
तीस हजार.
बघू शकतो. कोणचे आहे जात, कोणची याची? फक्त तीस हजार मा मित्रांनो, बघू शकतो. बघायचं किंमत काय लावलाय? किंमत काय लावलाय?
सतरा हजार.
सतरा हजार रुपये किंमत लावलाय. मागताय का? किती में माग रहा है?
मागताय तेरा चौदा लाख.
तेरा चौदा में माग रहा है, देख सकते. बाजार मंदी आहे आज सध्या. तर मित्रांनो बघू शकतो, शेतकरीचे बाजार आहे. बाजार मंद आहे, माझे स्वस्ता आहे बाकी. भैया जुडीची किंमत क्या लगाय?
हा,
किंमत क्या लगाय?
जोडीची पंचावन्न हजार.
हा, कामाचं कसं आहे भाऊ?
हा,
कामचं गा, गाडी अकडचं चालतं.
सगळा चालतात.
दात वगैरे दात वगैरे?
हा, दळवेल.
अच्छा, दात करदात आहे ना? किती दात पुरा झालाय का?
हा सहा दहा ते तो चार दहा ते.
सहा दात, चार दात. किंमत क्या बोला?
पंचावन्न हजार.
पंचावन्न. तर मित्रांनो बाकी सगळं प्रकार मिक्स जुडी आहे. तुम्हाला जर खरेदी करायचं तुमच्या जबाबदारीवर या, खरेदी करा. चॅनल कुठलाही मा दाई नाही आहे.
किंमत क्या लगा है जोडीचं?
क्या कीमत क्या जोड़ी की? अस्सी अस्सी अस्सी.
किंमत क्या लगा है जोडीचं?
इनके पंच्याऐंशी हजार रुपये.
आज जोड़ी कौन सी है? दोघी का जोड़ी है ना, ये दोघी का जोड़ है?
ये दोघी काय दौडा दौडा
अच्छा अच्छा, किंमत क्या लगा? ऐंशी हजार, अस्सी हजार.
दौडे जोडीचे एक लाख दहा हजार रुपये.
अच्छा, एक लाख दहा हजार रुपये. थोडा बाजार मंद आहे इस.
एक लाख दहा हजार.
अच्छा, एक लाख दहा हजार. कामचे चालू आहे का? कामाला चालू आहे का?
सर्व कामाला वक्कर नागरटी सर्व कामाला.
सगळं गाडी सगळं आपला आहे का? किंमत काय लावला भाऊ? काय किंमत लावला? दात वगैरे भाऊ? कामाचं कसं आहे? सगळं कामचं चालतं. मागताय का कोणी? मागताय कोणी? किती मग मागताय? कितीपर्यंत? पन्नास पंचावन्न पर्यंत. बघू शकतो शेतकरीचं. मी फक्त तुम्हाला एक आयडिया द्यायचा प्रयत्न करतो दाखवून. या आयडिया भेटणार आहे, बाकी तुमची जबाबदारी आहे. आणि इकडे पण थोडा चांगले बाजार बोललाय, तर तिकडे पण थोडं देखायचा प्रयत्न करू आपण.
म्हणून मी पहिला जागे.
बाबा, जोडीची किंमत काय लावलाय? किंमत काय लावलाय जोडीचं?
साठ हजार.
कामाचे कसं आहे काम? गाडी अखर अजून गाडी अखर नाही, कामचं नाही अजून.
नाही अजून.
दादा, जोडी तर लाय टॉप क्वालिटी जोडी आहे.
हा
जोडी तो भारी आहे. कोणची आहे?
जोडी खिल्लार.
खिल्लार आहे का? खिल्लार आहे. तेवढ्या हाईट वाला आहे, बघू शकतो. माझा हात पुरत नाही. दात वगैरे कसं दादा?
नवे आहेत बैल, दाताला चांगले, कोरे, सर्व कामाला चालतात.
अच्छा, कामाचं कसं आहे? सगळं गाडी वखरचं हाईट मग. अच्छा अच्छा अच्छा, बघू शकतो.
सर्वच विषय नाही डायरेक्ट.
किंमत काय लावलाय?
यांची किंमत एक लाख तीस हजार सांगतो.
एक लाख तीस. किती मा मागता?
हा हा मागता ना ऐंशी पंच्याऐंशी हा
मागून राहिले का? ऐंशी पंच्याऐंशी. अच्छा, बघू शकतो, मोठ्या मापाची जोडी आहे, कामाची गॅरंटी आहे. आपण शेतकरी ना व्यापारी? व्यापारी ना शेतकरी आहे?
व्यापारी व्यापारी.
अच्छा अच्छा, तुम्ही मागून राहिलाय का? अच्छा, ते मागतं, बघू शकतो. जोडीची किंमत काय लावलाय? किंमत काय लावलाय जोडीचं? हा, किंमत काय लावलाय?
नव्वद हजार.
नव्वद हजार. दात वगैरे कसं आहे? दात वगैरे करदात.
दात कडदात.
कामाचं कसं राहतं?
गाडी वखर गॅरंटी आहे ना?
सर्व कामाला.
अच्छा अच्छा. कितीपर्यंत मागताय?
त्यांना मागितले आता सत्तर पर्यंत मागितले.
सत्तर पर्यंत मागताय. बघू शकतो शेतकरीचं.
माझा कांदा.
तुम्हाला इथे सगळं प्रकार जोडी देखायला मिळणार आहे. गावरान, खिल्लार, माळवी. हॅलो.
हायच तू वापर ना बरोबर पाहिजे.
तो मित्रांनो, ह्याच होता धुळेचे शेतकरीचे बैल बाजार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर शेअर करा. तो पुढे आपण चांगले चांगले बाजार, मोठा बाजार दाखवायचे प्रयत्न करू, जसा लोणी बाजार, गोरेगाव बाजार. तर फक्त सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला भेटू आपण दुसरा व्हिडिओ घेऊन.